नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावरती, भोळेपणा सोडा आणि हुशार बना. हो, आजच्या जगात फक्त चांगलं असणं पुरेसं नाही, थोडं शहाणं असणं पण तितकंच गरजेचं झालेलं आहे. आता भोळेपणा म्हणजे काय? भोळेपणा म्हणजे सगळ्यांवरती सहज विश्वास ठेवणं. कोणीतरी काही सांगितलं की लगेच खरं वाटतं. अशा लोकांना सगळे गोड म्हणतात, पण दुर्दैवाने हेच लोक जास्त फसवले जातात. म्हणून भोळेपणा समजून घ्या, तो दोष नाही, पण मर्यादित ठेवणं हे गरजेचं आहे. आणि हुशारकी म्हणजे काय? हुशार माणूस कधीही घाई करत नाही. तो ऐकतो, विचार करतो, मग निर्णय घेतो. हुशारी म्हणजे फसवणं नाही, ती म्हणजे योग्य वेळी योग्य गोष्ट करणे. हुशारीने वागणं म्हणजे स्वतःचा आणि इतरांचा आदर राखणं. त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण भावनांवर नाही तर विचारांवरती चालायला शिकलं पाहिजे. आपण भावनिक होतो आणि लगेच निर्णय घेतो. हा माझा मित्र आहे, ती चांगली आहे असं वाटतं, पण वास्तव हे खरं तर वेगळंच असतं. हुशार माणूस मनाने चांगला पण विचाराने स्पष्ट असतो. त्याच्यामुळे कोणालाही त्याचं सहज फसवणं हे साहजिकच आहे. आणि इथे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, अनुभवातून शिकलं पाहिजे. जीवनात प्रत्येक चूक ही एक शिकवणच असते. कोणीतरी फसवलं ठीक आहे, पण पुन्हा तसंच होऊ देऊ नका. हुशारी अनुभवातूनच वाढते. जगात कोणाचंही मन वाचता येत नाही, पण त्याची कृती ओळखता येते. चांगुलपणा टिकवा, पण डोळे उघडे ठेवा. हुशार बनणं म्हणजे बदलून जाणं नाही. चांगुलपणा ठेवा, पण सावध राहा. भोळेपणा सुंदर आहे, पण त्यावरती हुशारीचं कवच घाला. कारण आजच्या जगात चांगलं मन पुरेसं नाही, तर शहाणं मनही हवं. तर मंडळी, लक्षात ठेवा, भोळेपणा सोडा आणि हुशारी स्वीकारा. चांगलं राहा, पण शहाणपणाने जगा. तुम्ही हे सगळं ऐकल्याबद्दल धन्यवाद.